जालन्यात संतापाचा उद्रेक. चरण रायमलचा मृतदेह नातेवाईकांनी थेट SP ऑफिसला नेला. नातेवाईकांचा दीड तास ठिय्या. हल्लेखोरांसोबतच मास्टरमाइंड आणि पिस्तूल पुरवणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी. केवळ दोन आरोपी की अजून कोणी सूत्रधार? नातेवाईकांनी लावून धरली मागणी. शस्त्र पुरवणारे मोकाट का? मृताच्या नातेवाईकांच्या पोलिसांना जाब. पहा पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयाबाहेर काय घडलं. नूतन वसाहत भागात झालेल्या चरण रायमल हत्याकांडाचे पडसाद शनिवारी उमटले. आरोपींना अटक झाली असली तरी या हत्येमागचा मुख्य सूत्रधार कोण आणि त्यांना कोणी शस्त्र पुरवली या प्रश्नावरून संतप्त नातेवाईकांनी चरणचा मृतदेह थेट पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर नेऊन दीड तास ठिय्या मांडला. या प्रकारामुळे पोलीस प्रशासन आणि नातेवाईकांमध्ये मोठा तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी दोन हल्लेखोर अजय आमलेकर आणि अमन धिल्लोड यांना अटक केली असली तरी नातेवाईकांचे समाधान झालेले नाही. ही हत्या केवळ दोन जणांनी केलेली नसून यामागे कोणीतरी मोठा मास्टरमाइंड आहे, त्याला तात्काळ अटक करा. जालन्यात गावठी कट्टे आले कुठून? पिस्तूल सप्लाय करणाऱ्यावरही कडक कारवाई करून गुन्हा दाखल करा. भर रस्त्यात गोळीबार करणाऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी, अशी मागणी नातेवाईकांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. मृतदेह पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आणल्यानंतर नातेवाईकांनी पोलीस प्रशासनाविरुद्ध संताप व्यक्त केला. जोपर्यंत पोलीस अधीक्षक स्वतः ठोस आश्वासन देत नाहीत आणि मुख्य सूत्रधाराचे नाव समोर येत नाही, तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा नातेवाईकांनी घेतला होता. अखेर उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी मध्यस्थी करत निष्पक्ष तपास आणि शस्त्र पुरवठादारांचा शोध घेण्याचे आश्वासन दिल्यानंतर संतप्त नातेवाईक शांत झाले. भर रस्त्यात झालेल्या या हत्येमुळे जालन्यातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. पिस्टल कल्चर जालन्यात पुन्हा डोके वर काढत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. आता या प्रकरणाचे धागेदोरे कोणापर्यंत पोहोचतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
ताई, आता डेड बॉडी तुम्ही थेट जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात आणली होती. काय नेमकी तुमची मागणी आहे?
आमची मागणी ही होती की 2 दिवसात जर आरोपीला दोन अटक झाली नाही तर आम्ही दुसऱ्या दिवशी आत्मदहन करणार आहे इथं. त्याचा मास्टर माइंड जे पण असेल त्याला पकडून आणायचं यांनी. बस, इतकीच मागणी होती माझं.
तुमचं नाव काय?
साक्षी चरण रायमल. माझी 1 वर्षाची मुलगी आहे. हे काही लोक न्याय देतच नाही, पैसे खाऊन येऊन जातात.